नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया लाल भोपळ्याच्या गोड वड्या. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक पाव किलो भोपळा खिस धुवून स्वच्छ खिसून घेतलेला आहे, एक पेला दूध घेतलेला आहे, तूप घ्यायचं आहे दोन चमचे याच्यातलं, साखर घेतली एक छोटी वाटी. आता आपण भोपळ्याच्या वड्या करूया. गॅस चालू केला आहे, आता ते कढई ठेवली, त्याच्यामध्ये आता दोन चमचे आपण तूप घालूया. आता हे तूप गरम झालंय चांगलं, त्याच्यामध्ये हा भोपळ्याचा किस घालूया. हे नवरात्र स्पेशल रेसिपी मी बनवत आहे, तुम्ही असे घरी बनवा. आता हा भोपळा चांगला याच्यामध्ये परतून घ्यायचा तुपामध्ये. आपल्याला साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे अजून इतर खाऊन कंटाळा आला असेल तर अशी गोड रेसिपी बनवू शकता तुम्ही उपवासासाठी. भोपळा भाजून झालेला आहे चांगला. आता याच्यामध्ये आपण दूध घालूया. आता पेलाभर दूध घेतलेलं आहे आपण, जसं लागेल तसं थोडं थोडं याच्यात सोडायचं. आता याच्यामध्ये साखर घालायची आणि चांगलं शिजवून घ्यायचं. आता हे मिश्रण घट्ट होईस तोपर्यंत आपण चांगले असं हलवून घ्यायचं. आता हे भोपळा चांगला शिजलेला आहे, याचं असं घट्ट मिश्रण करायचं एकदम. तयार झाले वडीसाठी. आता आपण गॅस बंद करूया. अशी एक डिश घ्यायची छोटी, त्याला असं तूप लावून घ्यायचं आणि मिश्रण सगळं याच्यामध्ये ओतून द्यायचं.
असं हे एका प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आणि असं एका असं थापून घ्यायचं याला. तुम्हाला आवडत असले त्याच्यात ड्रायफ्रूट पण ठेवू शकता तुम्ही. आणि आता हे आपण वीस मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं. हे आता आपण थंड करायचं आणि वीस मिनटं फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे ते चांगलं सेट होईल आणि मग त्याच्या वड्या कापायच्या. आता हे फ्रीजमधून आपण बाहेर काढलं आहे. आता हे मिश्रण आपण फ्रीजमधून बाहेर काढलं आहे. ते चांगलं सेट झालं आहे. त्याच्यात अशा वड्या कापून घ्यायच्या. हे पहा, अशा अशा वड्या निघतात. आता आपण डिश सर्व करूया. हे पहा, तयार आहेत आपल्या लाल भोपळ्याच्या गोड वड्या. तुम्ही घरी असे बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहेत. लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.